तुकडे झाला की ती बस.
काय करता?
आता आम्ही सँडविच, बर्गर, पिझ्झा, सगळं आईस्क्रीम खाऊन इकडे आलोय. 700-800 रुपयाला चांगला चुना लागलाय. आता आता आम्ही हे मॉलमध्ये थोड्याशा गेम झोनमध्ये आलोय. थोड्याशा गेम खेळायचं आणि घरी जायचं. तर चला बघू. हे आपण एक माकाड घेऊ. थांब थांब थांब. थांब, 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 थांब.
हा, काढा.
हे 500 रुपये उरले काहीतरी बघ.
हे थांब, दाखव. 500 रुपये उरले तर जात्याला. ही पांढरा बाहुला उचला, पांढरा. थांबे, तू घालावचे पैसे नाही तर आता नाटकी नको करू. हा येऊ, नाही उचललं, नाही उचललं ना. हा.
ते वर पोचलंच नाही, ते जातच नाही तिथवर.
तीच तर गेम आहे मग.
काय
ए, अजून एक चान्स आहे सर. आपण अजून एक घालू. तुला नाही येते, थांब 2 मिनिटं.
नाही, ते चॉकलेट आहे, चॉकलेट आहे, चॉकलेट आहे. ए, कुठे घाललो?
चॉकलेट येते का? अरे अरे अरे, चॉकलेट पण नाही, चॉकलेट पण नाही किस ना. अरे चावी लावी तर मी खोल.
कार्ड दे, कार्ड दे.
ए, तू घालावचे बाबा पोरा.
ए, ह्याच्यातलं नाही ना.
हा, त्या पोराला सांग.
ए, दे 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 दे. थांब की.
ही झालं नाही, थांब, झालं. लाव.
ही हो की लय भारी आहे, ही एक घे.
हा बसल का?
एकदम कोपऱ्यात हात द्या सोडून.
थांब रे.
सोडा की.
ए, काच काटून बसलं हे.
हा,
पिवडी पाय, पिवडी पिवडी
यू पिऊच बा.
पिवड्या पिवडी पिवडी कुठे आहे? पिवडी यार, अरे, अरे, अरे.
कुठे गेली? पिवडी कुठे गेली?
पिऊ
पिऊ, पिवडी पाय.
पिवले हो.
हो, बघा.
चान्स संपला ना. हा,
हा, काय झालं?
कुठं पण नको फिरू, इकडे ये.
इकडे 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 खेळ तिकडे.
त्याचं काय आहे? त्या बाहुल्याचं काय आहे? ए पोरा, इकडे ये.
काय नाही भेटत.
इकडे आपण ती खेळू, इथे नको लावू, कुठं पण नको लावू. ये इकडे, आपण खेळू, ये इकडं, ये इकडं.
हा, आता आपण काय खेळायचं? हा.
हा, थांब थांब थांब. ए, इकडे इकडे, नको नको नको.
काय नाही त्यात मोकार उगा दम काढायचा इकडे.
हे ह्याचा मी व्हिडिओ बघितला होता. हे असं धरतात र, ही काढतात इथून उपसून उपसून काढतात आणि थांबवतात, आणि निघा नाही, पॅक केलंय.
काय हाय?
थांबाय, लगेच लावू नको.
काय हाय? 75 रुपयाला निघतंय का पण? हे काय काय फिरतंय काय? आयो ए.
दाबून सोडायचं, दाबून सोडलं की मिली सेकंद चालू होणार.
हा.
बरोबर 10 सेकंद झाले, स्टॉप करायचं.
हा. हा.
प्रॉपर 10 सेकंद वरती स्टॉप झालं प्रॉपर, तर तुम्हाला ते क्रेडिट भेटणार.
हा.
10 सेकंद स्टॉप केलं की लगेच. अहो करू की मग, काय लय अवघड आहे.
प्रॉपर दाबा,
नाही होत.
मी करतो की.
प्रॉपर हे दाबून सोडायचं, दाबून सोडलं मिली सेकंद चालू होणार. बरोबर 10 सेकंद झाले स्टॉप करायचं.
ये एक चान्स. एक नाही मग. एक चान्स बघू आपण. थांब रे.
हा, मी स्टॉप करू का?
दाबून सोडा नाही, दाबून सोडा नाही, सोडा.
कुठे या? हा.
1, 2, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
बरोबर 10 होतं.
आ 9 वर थांबवलं तुम्ही.
हो, हे असं आहे होय. आईच्या गावात हे 100ला चान्स आहे ते.
काय?
काय झालं? गेला. ती गाडी खेळायला परवडेल.
हा, तिकडली पलीकडली गाडी खेळू की.
नको, ते सारखाच खेळतोय ते गाडी. नाही गेम कमी कर.
इकडे ये रे 2 मिनिटं इकडे की. मग तू द्याय ना पण लागा इकडे ये. ते कार्ड तोडशील तू. इकडे ये. हे काय आहे? त्यांना बोलव, ह्यांना काय आहे ह्याचा विचार बोलो. हे काय आहे म्हणा, हे काय आहे विचार बरं. हे काय आहे विचार. अरे त्याला बोलव की.
हे काय आहे?
हे हे हे
हे काय आहे?
हे रॉड आहे, हा रॉड ह्याच्या समोर किंवा ह्याच्या समोर घ्यायचा.
हा. हा.
नंतर ह्याने ह्याच्या समोर किंवा ह्याच्या समोर घ्यायचा.
बर.
हे सोडून द्यायचं. नंतर ऑफचं बटन दाबून धरायचं.
हा.
दाबून धरलं तर हळूहळू वरती जाणार.
हा.
बटन सोडलं तर ते आतमध्ये जाणार.
हा.
प्रॉपर जर त्या हॉलात गेलं, प्रॉपर प्रॉपर जर त्या हॉलात गेलं तर ते मागं ढकलणार.
हा. हा.
खाली पडलं तुम्हाला ते भेटणार.
त्या त्या बुळीतून आतमध्ये जाणार.
हे प्रॉपर जर
त्या बोळात आत जाणार, खाली पडलं की
तुम्हाला ते भेटणार.
पहिल्यांदा इकडं नाही तर इकडं होणार.
तुमच्या ह्याने ह्याच्या समोर किंवा ह्या गिफ्टच्या समोर घ्यायचं मधोमध बरोबर.
बर.
नंतर ऑफचं बटन दाबून धरायचं.
हा.
दाबून धरलं ते हळूहळू वरती जाणार.
हा.
तुम्हाला ज्या ह्याच्यात सोडायचं
हा, ते तिथं सोडायचं का?
सोडून द्यायचं, तिथं डायरेक्ट आतमध्ये जाणार.
किती चान्स येतात एकदा लावल्यावर?
एकदा वर दाबलं की डायरेक्ट एकच चान्स आहे.
किती चान्स चान्स त्याला किती आहे?
मला करायचं एक.
थांबा एक मिनिट, आपण काय करू माहिती का? हे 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 बघूया.
किती वाजली पैसे?
वाजला सर.
ह्यांचं काय चाललंय? बदाक घ्यायचं, बदाक. माझ्यासाठी ते एअरपोर्ट घेतलं असतं, हे ब्लूटूथ घेतलं असतं.
ते एअरबड घ्या वरच, वर घ्या वर.
हा, आता ह्यानं वरती जाऊन दे, दमा दमानं दाबून धरा, सोडा. आ थोडक्यावर तुम्ही हे केलं गेलं असतं व थोडक्यावर हे झालं.
अहो, असं एक मिनिट असं
हा, मी करतो आता, मला करून द्या की.
घ्या.
ही धरा, ही धरा, ही धरा.
थांबा की, थांबा की.
लागलं लागलं लागलं, ही धरा.
हा थांब राव, थांब. हा अय्या, बस बस बस. अलीकडे घे, अलीकडे घे थोडं थोडं अलीकडे घे, अलीकडे घे थोडं इकडं सेंटरला घे की. थांब एक मिनिट.
अहो, टायमिंग चाललं.
नाही काय होत. हा घे वर, चल. सोड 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 सोड. आता ज्या आईला सकाळ काय तरी जरा सर सर थांब, 75ला.
थोडक्यावर होतं. कितीला आहे, कितीला आहे?
थांब एक मिनिट, मी करतो.
लावा अजून एक.
दर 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 दर, मी करतो.
एअरबड वर जाऊन द्या. काय तुम्ही त्या गाडीच्या आणि बदकाच्या मागं लागलाय?
सर सर लागला सर.
बराबर, मी तुम्हाला सोडाय सांगतो तेव्हा सोडा. हा धरा दाबून.
मला ही गाडी पाहिजे.
गाडीचं काय करता? बर थांबा. हा आधी सोडताय.
आई.
बर थांबा, आता माझी बारी.
तुम्ही दोघं त्या घडीत जाता एका जावा की कोणी तर.
हे लाव.
हा पैसे संपून जाताना.
लाव.
हा सर का झालं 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 झालं.
नाही झालं. आता नाही की सोड.
हा हा अलीकड वर जाऊ दे जरा. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जाऊ दे, सोड.
थांबा, वर नाही तर खाली जातच आहे ती.
आईच्या गावात. हा
नकोच इथं.
थांब, किती बॅलन्स? 75 राहिलाय. किती राहिलाय? हा खेळ.
तू ह्या ना इकडे सारखं, मी सोडतो वरती नेतो.
हा हा कृष्णा सरकव.
तू ह्या इकडे घे, ह्या इकडे घे, ह्या घे,
हा
घे घे लवकर घे.
घे घे घे.
घे लवकर, घे लवकर घे. हा सोड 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 सोड.
हा मी दाबून दाबून धर.
दाबून धर कृष्णा, दाबून धर.
हा नाही सोडायचं का?
हा. आयुष्यपत.
लय फार. ती म्हणला होता की ते ढकल तू.
हे झालं, पैसे संपलं, संपलंय पैसे.
3D VR game खेळू चल.
चला 3D game खेळू, 3D game खेळू. ऐक ना, ह्यात किती बॅलन्स राहिला? बॅलन्स किती राहिला बघ ना. चला आता हा गेम खेळूया आपण.